झालंच पाहिजे. कारखाना बचाव, कारखाना बचाव. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. कारखाना बचाव, कारखाना बचाव. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. कारखाना बचाव.
बोरामणी
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बोरामणी आज आपल्या बोरामणी गटातील सर्व तमाम शेतकरी बंधूंनी हा रस्ता रोको आंदोलन केलेला आहे आपल्या चिमणी बचावसाठी. आणि सर्वांनी आमच्या बोरामणीतील 1450 एकर जमीन संपादित भूमी संपादित झालेला आहे. फक्त 13 हेक्टर जमीन वन विभागात गेलेला आहे. आणि एक केतन शर्मासारखं हे माडोक एक तिथं शिरलं आहे. आणि ते माडोक काढण्यासारखी फक्त माडोकचे निमित्त कराल, ती माडोकचा काही संबंध नाही. फक्त या 13 हेक्टर आपलं जमीन गेलं की आपलं विमान बोरामणीचं होत आहे. आणि हे आपण सिद्धेश्वर कारखाना चालू असताना चिमणी काबर आठवत आहे. आणि बोरामणीच्या अगोदर, बोरामणी पहिला अगोदर विमानतळ मंजूर झालेला आहे, कोल्हापूर सिटी नंतर मंजूर झालेला आहे. आणि सोलापूरवर अन्याय का बरं? आम्ही शेतकरी आणि आमच्या सर्व गावातील आणि गटातील सर्वजण विमानतळ झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या सर्व शेतकरी तमाम बांधव सर्वांनी आल्याबद्दल आम्ही सर्वांचा तुमचा आभार मानतो.